स्वामी म्हणतात, मला जिथे शोधायला पाहिजे तिथे शोधा. प्रत्येक माणसाला आनंद हवा असतो व तो आनंद शोधत असतो. तो शोध का करतो बरं? त्याच्या हृदयात तो जो आनंद आहे त्याचा त्याला वास येत असतो. उदाहरणार्थ, नाभी मृगाच्या कस्तुरी व्यर्थ हिंडे वनांतरी. त्या कस्तुरीचा वास त्या मृगाला येत असतो, पण हा वास येतो कुठून म्हणून तो शोधत असतो. त्याच्या बेंबीत तो वास असतो, पण त्याला ते कळत नाही. तसा या आनंदाला माणूस सतत शोधत असतो, पण तो आनंद आपल्याच ठिकाणी आहे हे त्याला कळत नाही व त्या वासाच्या दिशेने जाण्याऐवजी तो उलट दिशेने जातो. तेवढेच आपले चुकते. ज्या ठिकाणी त्याचा वास आहे व जिथून त्याचा वास येतो, कळले की नाही? जिथे त्याचा वास आहे व जिथून त्याचा वास येतो आहे ते ठिकाण न कळल्यामुळे तो शोधायला लागतो. शोधण्यासाठी हिमालयात गेला, गुहेत जाऊन बसला, कोण साधू होतो, कोण वैरागी होतो. शोधायला पाहिजे तिथे शोधा ना. ठाईच बैसोनी करा एकचित्त, आवडी अनंत आळवावा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, मंत्र हा जपावा सर्व काळ. तो आपल्याच ठिकाणी आहे हे न कळल्यामुळे आणि कुणी जरी सांगितले तरी ह्या असे कसे शक्य आहे असे म्हणतो आपण. पण ईश्वर नाहीच असे म्हणणारे लोक आहेत. एवढा मोठा ईश्वर आमच्या हृदयात कसा राहील हा प्रश्न विचारतात. सांगायचा मुद्दा, परमेश्वराबद्दल प्रचंड अज्ञान आहे, त्यामुळे माणूस दुःखी आहे. आपल्याजवळ तो आहे, आनंद तिथूनच येतो आहे हे न कळल्यामुळे तो त्याचा सतत शोध या जगात घेत असतो. किती शोध तुम्ही केला, किती तीर्थयात्रा केल्या, किती व्रतवैकल्य केली म्हणजे तुम्हाला शोध लागेल? शोध लागणे शक्यच नाही. आम्ही हे सांगितले तर आमच्यावर लोक रागवतात, हा आटापिटा कशासाठी करता? त्यापेक्षा बैसोनी निवांत शुद्ध करी चित्त, तया सुख अनंत नाही पार. येऊनी अनंत राहिलो गोपाळ, सायासाचे फळ बैसलिया. तुकाराम महाराज सांगतात, तू आहेस तिथेच तो आहे. त्याला शोधायला कुठे जातो? त्याचा काही फायदा आहे का? पहिला शोध बंद कर. सद्गुरूंना शरण जा. सद्गुरू पहिले तुला जागे करतील व तुला देवाची जागा दाखवतील. मग तुझी वाटचाल सुरू होईल. अरे देव इथे आहे हे दाखवतील व त्या दिशेने पाऊल टाकायला सद्गुरू शिकवतात. त्यासाठी सद्गुरूंना किती शरण गेले पाहिजे? सद्गुरूंवर किती प्रेम केले पाहिजे? सद्गुरू हाच देव. ते सांगतात तो वेद, त्यांचा असावा वेध, त्यांचे लागावे वेड असे जेव्हा होते तेव्हाच आपल्याला देवाचा साक्षात्कार होतो. सद्गुरूंना शरण जायचे की नाही हे तू ठरव, म्हणजे तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार असे स्वामी सांगतात. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.